मध्यंतरी काही घटना घडल्या, पक्षाचे आमदार सोडून गेले, ज्यांना मंत्रिपद दिली ते सोडून गेले आणि कार्यकर्ते अस्वस्थ होते. पण मला सामान्य लोकांच्यावर आणि त्यांच्याशी संबंध ठेवणारे तुमच्यासारखे कार्यकर्ते याच्यावर माझा प्रचंड विश्वास आहे. म्हणजे नेता गेला, पदाधिकारी गेला, ज्याला पक्षाने सगळं दिलं, ज्याला मोठं करण्यासाठी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले, घाम गाळला, तरी काही चिंता करायचं कारण नाही. त्याचा मार्ग काढायला आपण यशस्वी होतो. त्याचं कारण की फळाफळ करणारा वर्ग आहे, याच्याबद्दल सामान्य माणसाच्या मनात अजिबात आस्था राहत नाही. लोक बघत असतात, चर्चा करत असतात, विचार करत असतात आणि निर्णय घ्यायची संधी मिळेल तेव्हा धडाही शिकवत असतात.